New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्याच्या वतीनं आज शहरातील मुख्य मार्गावरून अंमली पदार्थ विरोधात भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीत बालाजी high school and junior college तसेच श्रद्धा इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे रॅलीला विशेष उत्साहाचं वातावरण लाभलं. हातात घेतलेल्या फलकांवरील घोषवाक्यांमुळे नागरिकांचे लक्ष वेधलं गेलं. सर्वांनी मिळून धरू हात, अंमली पदार्थाचा करू पर्दाफाश, गांजा, चरस, एम डी टाळा, जीवनाचा खरा गोडवा सांभाळा, अंमली पदार्थाचे सेवन म्हणजे यमराजाचे आगमन, अंमली पदार्थाचा पाश जीवनाचा नाश, नको अंमली पदार्थांची नशा, आयुष्याची होईल दुर्दशा, अशा आशयाचे संदेश देण्यात आले. घोषवाक्याच्या जयघोषाने शहरातील वातावरण भारावून गेलं. या मोहिमेमुळे शहरातील नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. वाढत्या अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे समाजातील तरुण पिढी मोठ्या संकटात सापडत असल्याचे अधोरेखित करून या व्यसनांपासून दूर राहण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की, अंमली पदार्थाचा वाढता वापर समाजासाठी धोकादायक आहे. विद्यार्थ्यांपासूनच योग्य मार्गदर्शन झाले तर पुढील पिढी या विळख्यात सापडणार नाही. म्हणून शालेय स्तरावरूनच जनजागृती केली जाणे आवश्यक आहे. या रॅलीमुळे समाजात अंमली पदार्थ विरोधी चळवळ बळकट होण्यास हातभार लागणार असल्याचा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला. रॅलीत गावभाग पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी, होमगार्ड तसेच संबंधित शाळा व इन्स्टिट्यूटचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी, शिक्षक आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त सहभागातून व्यसनमुक्तीचा दृढ संकल्प शहरासमोर ठेवण्यात आला.